काहीतरी गोड खाण्याची माझी इच्छा झालेली आहे आणि सुनीताताई आपल्यासाठी छान असा एक केळं घातलेला आणि त्याच्याबरोबर जरा वेगळं म्हणजे टोस्ट घातलेला शिरा आपल्यासाठी करणार आहेत. ऑल the best. आणि तुमची वेळ सुरू होते आहे आता, सुरू करा पटकन. आपल्या इथे सुनीताताई यांचे मिस्टर आलेले आहेत, आपण त्यांच्याशी छान गप्पा मारणार आहोत. त्यांची मुलं आहेत इथे, आपण त्यांच्याशी गप्पा मारणार आहोत. या इथे मिस्टर, या. नाव सांगा तुमचं.
नमस्कार, माझे नाव रामदास वायकर,
<coughs> रामदास वायकर. कुठलं गाव?
हिवरे खुर्द, जुन्नर तालुका.
हिवरे खुर्द, बर, जुन्नर तालुका. काय करता तुम्ही?
व्यवसाय आहे.
व्यवसाय करता. छान. बायकोच्या हातचा कुठला पदार्थ आवडतो सगळ्यात जास्त?
तसे तर सर्वच पदार्थ छान बनवते, पण त्यातल्या त्यात भजीची कढी वगैरे छान बनवते.
भजीची कढी छान बनवतात. बर. अजून नॉनव्हेज?
नॉनव्हेज खातच नाही आम्ही.
नॉनव्हेज खात नाही ते. बर, ठीक आहे, व्हेरी गुड, छान. पाठीमागे ज्या महिला उभ्या आहेत त्यांच्यासाठी एक सूचना आहे. या दोघी जणी काय पदार्थ बनवतात, किती प्रमाणात पदार्थ घालतायत याच्यावर लक्ष ठेवा, कारण त्याच्यावर आधारित मी तुम्हाला एक प्रश्न विचारणार आहे आणि त्याच्या बदल्यात तुम्हाला मिळणार आहे पाच किलो धान्य. <clears throat> Thank you. जा मुली ये, दोन मिनिटं होऊन गेलेली आहेत. नाव सांग बाळा तुझं.
मा- माझं नाव श्रावणी रामदास वायकर आहे.
स्वामी
श्रावणी रामदास वायकर.
श्रावणी, असं नीट म्हणायचं. कसं म्हणायचं?
श्रावणी.
श्रावणी. हा बर, श्रावणी, आईचा कुठला पदार्थ तुला आवडतो बाळा?
पाणीपुरी.
पाणीपुरी. छान. आणि तुला काही गाणं कविता काही म्हणता येते? काय म्हणशील?
कविता.
हा म्हण कविता.
मनीच्या खुशीत मनीच्या खुशीत झोपलाय कोण, इटुकले पिटुकले पिल्ले दोन, मिचमिच डोळे टिल्ले कान, माऊचे पिल्ले गोरे पान.
एवढीच आहे? अरे वा, छान. टाळ्या वाजवा याच्यासाठी. व्हेरी गुड. जा. साडेपाच मिनिटे झालेली आहेत मंडळी. मामी या, मामी या, मामी.
मामी नाव सांगा.
सुनीता डोंगरे.
तुमचं पण नाव सुनीताच आहे?
हो.
डोंगरे.
हो.
बर, कुठे दिलेली तुम्हाला?
बल्लाळवाडी, जुन्नर.
बल्लाळवाडी. अरे वा, छान. तुमचा कुठला पदार्थ आवडतो मिस्टरांना तुमच्या?
चिकन आणि सुरमई फ्राय.
चिकन आणि सुरमई फ्राय.
हो.
हो हो. तुम्हाला काय आवडतं तुमच्या या भाजीचं?
दाबेली आणि मसाले भात.
दाबेली छान बनवत.
हो.
दाबेली आणि मसाले भात सुगरण दिसतात बहुतेक तुमची.
हो.
हा, सगळं छान बनवते ना?
नाही, ते सर्वच छान बनवते. हो.
वा. आणि तुमचा पदार्थ तिला कुठला आवडतो?
पावभाजी, मसाले भात,
हा, ते का व्हेजिटेरियन आहेत?
खीर. हा,
ते का व्हेजिटेरियन आहे?
घरात खात नाहीत म्हणून.
ते घरात खात नाहीत म्हणून व्हेजिटेरियन आहे.
नाही नाही, घरात नाही बनवत नाहीत. हो.
अच्छा, बाहेर खातात.
ते नाही माहीत नाही.
<laughs> बर, जा, thank you.
<laughs>
झाला असेल तर द्या पटकन. साडेसहा मिनिटं झालेली आहेत, रवा शिजलेला नाहीये ताई. चला, झाला का? झाला असेल तर द्या आता. झालाय, काढा. ठीक आहे, ठीक आहे. हा, बास झाला, बास झाला, द्या पटकन. आता नका ते नंतर काहीच आवरत बसू नका, द्या पटकन माझ्या हातात. आठ मिनिटे आणि पंचेचाळीस सेकंदामध्ये आपल्याला छान असा शिरा बनवून दाखवलेला आहे आपल्या सुनीताताईंनी. जोरदार टाळ्या वाजवा त्याच्यासाठी. आणि हा शिरा बनवण्यासाठी त्यांनी काही साहित्य झाली असेल तर घ्या एक छोटीशी विश्रांती आणि कुठेही जाऊ नका, पाहत राहा तुमचा आमचा आवडता कार्यक्रम ज्याचं नाव आहे मिसेस अन्नपूर्णा जो चाहे.
उद्यापासून कलर्स मराठी, साज नवा रंग नवा.
नाव सांगा तुमचं.
वैभव नरवडे.
वैभव.
एकदा जोरदार टाळ्या नाना पाटेकरांसाठी.